जय महाराष्ट्र पब्लिक. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा व कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की जाऊन सांगा. तर चलो let's go. Jai Maharashtra public. तर आज आम्ही चाललोय वेगवेगळ्या ठिकाणी, तुम्हाला ते मी सांगते. मी जाणार आहे पहिला अनुष्काचं ॲडमिशन करणार, मग माझ्या कॉलेजला जाणार, तर बोनाफाईड घेणार आणि मग आम्ही जाणार movie. चलो पोचलो ॲडमिशन करायला कामशेतला. तिचं आता कॉमर्स ॲडमिशन करणार आहे, तर चला बघूया. हे आम्हाला काहीच कळत नाही. थर्ड फ्लोअरवर आलो, पण काही कळलं कुठं जायचं आम्हाला. आणि ॲडमिशन करायला आलोय. आम्ही ॲडमिशन करायला गेलो आणि ते बोलले दहा सव्वा झाले आणि आता किती वाजलेत? नऊ पंचावन्न झालेत ना, नऊ सत्तावन्न झालेत.
नऊ सत्तावन्न.
त्यापेक्षा म्हटलं चला घरी, उद्या येऊ, बघू उद्या आलं तर येऊ. मग उगाच काय फालतू की इथं दहा यायला, सव्वा झालाय, साडे झाले भंगारखाना.
लय फालतू लय म्हणजे
तर काय बघा बोल होते.
काय तुला फोटो लागला का इथं? काय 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 हा क्लासमध्ये सेकंड तरी म्हणलं काय.
मी क्लासमध्ये सेकंड आले ट्वेल्थला, त्यामुळे माझं बॅनर लागला होता. आता आम्ही आलो इंद्रायणी कॉलेजला. माझं बोनाफाईड घ्यायचं आहे. तर ते घेऊ. ऋतिक कुठं मिसिंग झालं काय माहिती, त्याला कुठं रोड भेटायला येईन आता बघू. बोनाफाईड घेतला. अनुष्काचं ॲडमिशन तर काही केलं नाही, कारण तिचं ॲडमिशन करायचं म्हटलं तर उशीर जाणार होता. मग लय भंगार कॉलेज होतं. मग आम्ही उठलो, म्हटलं चला इथं नाही थांबायचं आता. कॉलेजला आलो इंद्रायणी कॉलेजमध्ये बोनाफाईडसाठी, तिथं पण अर्धा तास गेला. शेवटी आम्ही निघालो. मग ते काका बोलले की थांबा पाच मिनिट, तुम्हाला भेटेल, कारण की प्रिन्सिपल सुट्टीवरती होते. मग आम्हाला बोनाफाईड घेतलं, आलो. आता movie आलो. आता अलाड पलाड आज आम्ही बघणार आहे. तुला काय बोलायचं?
मला काय नाही बोलायचं.
काय बन गेला गाव हिंडायला. एंट्री गाईज, आता एंट्री बघा किती जोरात होणार आहे, जोरात होणार आता एंट्री. <laughs> हा, विदृश्य प्राणी कोण आहे?
काय
आणि हा माहिती आहे का? हे दोन प्राणी कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? प्राणी प्राणी. मी कोण आहे?
कोण आहे? कोण कोण आहे तुम्ही?
प्राणी.
कोणता?
मी मनुष्य आहे.
सैतान सैतान
मी मनुष्य आहे.
सैतान.
त्या बॅगेत काय माहिती आहे का गाईज? पैसे पैसे किती माहिती आहे का? ते नाही सांगणार.
मग कशाला म्हणते किती आहे माहिती आहे?
सांगू किती आहे? पण नको न्यायचं तुम्ही, मी नाही सांगणार.
दिशी आणि
बघा कोणता प्राणी. नाश्त्यावर नेतो का? नको का?
त्याला लागली भूक.
भूकच लागली त्याला. सकाळी म्हणतो नाश्ता कर नाश्ता कर नाश्ता कर नाश्ता कर.
तो काय म्हणला, मी बाहेरचं खायचंय मला, बाहेरचं खायचंय, घरचं नाही खायचं आता मला.
काय म्हणला? असं म्हणला एका दिवसासाठी.
एका दिवसासाठी.
आणि आता एक वाजले त्याचं काय बारा नाही बारा वाजता पावणे बारा झाले.
मग आतमध्ये गेला पण त्याच्यासाठी चेक करायला म्हणतो पुन्हा असं परत पोट भरण असं काहीच नाही.
म्हणून तो येडं घालत होता मगाशी. मगाशी म्हणत होता नाश्ता कर नाश्ता कर.
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखवतो.
हा ऋतिका तिकीट बुक करतोय. भूक लागली एकतर मला पण. ही मामा इथं बसली.
दुसऱ्यांचा फोन घेऊन बा. कोणता कोणता आहे दिसत पण नाही.
युनिक कवर आहे, unique unique cover one plus Nord. ये क्या है?
दिसत
कलर काय है उसका? कलर गेलाय पार.
दे की नवीन घेऊन, नवीन घेऊन दे,
हा हा मग अकाउंट चालू व्हायचं म्हणून
दे की
मग काय, मग लगेच ट्रान्सफर करणार. चल तुला काय घ्यायचं ते घे. चालू व्हायचे म्हणून म्हणून.
नवीन कवर घेऊन दे मला फक्त, नवीन कवर घेऊन दे.
हम्म? समजा इथं फोटो काढा कोणता प्लेस आहे का?
हं?
ठेवतो थांब, प्लेस बघू थांब.
फोटो काढण्यासाठी जागा बघते.
चल चल बस चल.
कुठं?
आमचं तिकीट तिकीट बुक झाली आहे. अंदर चलो.
मागे ना.
चल.
सो
बोल बोल.
गाईज, आम्ही आलेलो आहे थिएटरला. दिखा.
धर कॅमेरा.
कॅमेरा अलाउड नसेल ना इथे.
कोण?
कॉपी करून नाही का?
ही आमची काय, मग काय म्हणतो तुला मी, यमाई देवी.
या महिलेवी आणि तू कोण आहे? सैतान.
राक्षस. ही आमची यमाई देवी.
मी चालू किती होते?
हम्म.
बारा चालू.
बघा, हा काय खातोय? काय खातोय तू?
पप्पा.
कसला काय जोक झालाय.
मागच्या शिव्या पण दिल्या होत्या. शिव्या असं नाही, आपण म्हणतो घाबरले काय विचारले असं तसं, तसं म्हणते, तसं नाही काय.
कोरड पडली घशाला या तहानलेला वार, घाबरलो या भूतांना रे देवा तू सांभाळ. खेळ चाले प्रेतांचा हा भलता लपंडाव.
अरे काय.
सो गाईज, मूवी संपलेली आल्या आला. जस्ट आम्ही बघून आले. बापरे, भयानक होतं. लडपल्लड कसा होता का? मस्त मस्त मस्त. हिची तंतरली होती, घाबरली होती मी. तुला कसं वाटलं ऋतिक?
कॉमेडी मीच घाबरलं थोडं.
कॉमेडी पण भारी झाली ना?
गौरवचं ह्याच्यात पण लग्न नाही केलं, हास्य जत्रेत पण नाही होऊन.
हा, हास्य जत्रेत पण नाही झालं आणि गौरव ह्याच्यात पण नाही झालं लग्न. तर पब्लिक, आता आम्ही आलोय खादाडायला. खादाडायला खाय ना ग? ती नाही खाणार, मी खाणार. आणि फक्त ऋतिक खाणार आहे. तिला काही असं तोंडाकडे बघून देणार आहे, कारण की तिला वरण भात शिवाय काही खायचं नाही है ना? ठीक आहे, चलो.
का खाणं काय एवढं स्लो केलं? आपण खाली पडलो. बस. बाळा, फोन माझा आहे. ब्लॉग मी तयार करणार आहे, मी रेडी करणार आहे. तिचे काय ते ठेवते ना मी स्टोरी टाकायला इंस्टाला माझ्याकडे सेंड करून.
तर असा होता आज आपला दिवस, असा आज गेला. आज तुम्ही पाहिला. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट शेअरसुद्धा करा. मोस्टली कमेंट करा की इथून पुढे कसे व्लॉग हवेत. तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग बघितले त्यासाठी खूप खूप thank you. So Jai Maharashtra, bye.